सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या चैत्र महिन्यातील संकष्ट चतुर्थी आलेली आहे. शनिवार 27 एप्रिल संकष्ट चतुर्थी आलेली आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने तुमची परीक्षा चालू असू दे नसू दे तरी पण उद्या विद्यार्थ्यांनी लवकर उठून आंघोळ वगैरे करून बाप्पाला 21 दुर्वा अर्पण करायचे आहे. बाप्पाजवळ आधी तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि तुम्ही स्वतः उद्या पूजा करायची आहे बाप्पाची. 21 दुर्वा आपल्याला बाप्पाला अर्पण करायचे आहे. 11 वेळा अथर्व शीर्ष पाठ करायचा आहे. हमखास परीक्षेत चांगले यश प्राप्त होईल, तुम्हाला इच्छा प्राप्ती होईल. विद्यार्थ्यांना अथर्व शीर्ष नसल बोलता येत यूट्यूबवर लावून द्या, 11 वेळा ऐका. नाही 11 वेळा जमलं किमान एक वेळा तरी ऐका. की तुम्हाला जर बोलता आलं तर नक्की बोला, येईलच, बोलता येईलच तुम्हाला. पाठच करून घ्या गणपती अथर्व शीर्ष. त्यानंतर 21 दुर्वांची जुडी हातात घ्यायची आणि बाप्पाला आपली इच्छा बोलून द्यायची आणि मग ती दुर्वांची जुडी आपल्याला बाप्पाला अर्पण करायची आहे. दुर्वा वाहताना अर्पण करताना कधी पण देठ हे बाप्पाकडे यायला हवं, अशा पद्धतीने बाप्पाला आपल्याला कधी पण दुर्वांची जुडी अर्पण करायची असते. त्याचबरोबर थोडंसं गूळ आणि खोबरं आपल्याला बाप्पाला अर्पण करायचं आहे. आईकडून मागून घ्या थोडंसं गूळ खोबरं आणि दुर्वांची जुडी अर्पण करताना गूळ खोबरंसुद्धा बाप्पाला अर्पण करा. प्रत्येक परीक्षेत यश तुम्हाला मिळेल, तुम्ही यशस्वी सफल व्हाल प्रत्येक याच्यात. तेवढाच आपल्याला अभ्यास पण करायचा आहे, यश निश्चित तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर तुम्ही खूप तुमच्या घरात आजारपण असेल, विघ्न असेल, लग्न ठरत नसेल, काही ना काही अडचणी असेल, खूप घरात आर्थिक अडचण असेल तर उद्या संकष्ट चतुर्थी आलेली आहे आणि शनिवारी आलेली आहे. महिला असो पुरुष असो, तुम्ही उद्या पिंपळाच्या झाडाखाली जाऊन पाणी आणि दूध, पाण्यामध्ये 2 चमचे दूध टाका, ते पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायचं आहे. मी म्हणेल उद्या संकष्ट चतुर्थी आहे, उद्याच काय उन्हाळा चालू आहे, तुम्हाला जिथं जिथं झाडांना पाणी देता येईल, पशु पक्ष्यांना धान्य पाणी देता येईल ते आपल्याला करायचं आहे. उद्या थोडंसं मातीचे मटके असतील तुमच्याकडं किंवा एखादी बादली बकेट तुटलेली असेल, कशी पण असेल, त्यात पाणी भरून ठेवायचं आहे आणि ते पाणी रोज स्वच्छ करा, नाहीतर मच्छर वगैरे होऊ शकतात ते घाणेरड्या पाण्यातसुद्धा. म्हणून उद्या थोडं का होईना, उद्याच नाही, एवढा उन्हाळा चालू आहे, पक्ष्यांना वगैरे पाणी ठेवा उद्या प्यायला. कुत्रे गाई तुम्हाला जिथं पशु पक्षी दिसतील त्यांना पाणी खायला थोडं का होईना, जेवढं आपल्याकडनं होईल, हीच खरं मानवसेवा, हीच देवाची सेवा असते.
उद्या जेवढी सेवा जमेल तुम्हाला, पक्षी असतील, प्राणी असतील, त्यांना खायला प्यायला अवश्य ठेवा. पाणी मात्र रोजच्या रोज बदलायचं आहे. थोडं का होईना पाणी ठेवा आणि रोज नवीन पाणी भरून ठेवा, म्हणजे पशु पक्षी पिऊन जातील ते पाणी. थोडंसं खायला प्यायला ठेवा. उद्या गाईला घास खाऊ घाला. हीच खरी देवाची गणपती बाप्पाची सेवा आहे असं समजून ही सेवा करायची आहे तुम्हाला. उद्या आता 21 दुर्वांची जुडी बाप्पाला अर्पण करायची आहे. दुर्वा अर्पण करताना मनातील इच्छा बोलून घ्यायची आणि मग गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. तुमच्या घरात जर खूप आजारपण असेल, पैशाला पैसा टिकत नसेल तर संकष्ट चतुर्थीला 21 मोदक घरात तयार करून बाप्पाच्या चरणी अर्पण करायचे आहे. मंदिरात जाऊन, तुम्हाला मंदिरात जाऊनच आपल्याला गणपती बाप्पाला 21 मोदक आणि त्यावर थोड्याशा दुर्वासुद्धा ठेवायच्या. मोदक कधी पण तसे बाप्पाला नैवेद्य दाखवू नये. आपण जसा श्रीहरी विष्णूंना प्रसादाचा, शिऱ्याचा प्रसादाचा नैवेद्य जसा तुळशीपत्र ठेवून आपण नैवेद्य दाखवतो, तुळशीपत्राशिवाय नैवेद्य पूर्ण होत नाही श्रीहरी विष्णूंचा, तसाच गणरायाचा नैवेद्य कधी पूर्ण होतो तर त्यावर थोड्याशा दुर्वा, 5, 7, 11 दुर्वा तुम्ही ठेवा आणि मग गणरायाला मोदकांचा, लाडूंचा, प्रसादाचा कुठलाही नैवेद्य दाखवाल त्यावर थोड्याशा दुर्वा धुवून घ्या दुर्वा आणि त्या दुर्वा ठेवायच्या आणि मग नैवेद्य दाखवायचा. बाप्पा बघा कसा खुश होतोय तुमच्यावर. तुम्हाला मोदक नाही जमले, गुळाचे 21 खडे, 11 खडे नैवेद्य दाखवा बाप्पाला, त्यावर दुर्वा ठेवायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्याला गणरायाला उद्या दिवसभर एक मंत्र म्हणायचा आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. किती पण मोठं संकट असेल तुमच्यावर, तुम्ही दिवसभर हा मंत्र जप करायचा आहे. पशु पक्ष्यांची सेवा करायची आहे उद्या. पुन्हा गरीबाला दान धर्म जमला तर नक्की करा. पाणी पाजा त्याला, पाण्यासारखं दान दुसरं या जगी नाही असं म्हणतात. अन्न पाण्याशिवाय दुसरं दान या जगी नाही असं म्हटलेलं आहे. उद्या जेवढं दान जमेल तुम्हाला नक्की करायचं आहे. अथर्व शीर्षाचा पाठ आपल्या घरात बसून दिवा अगरबत्ती लावून प्रत्येकाने करा. पुरुष असो, महिला असो, मुलं असो, ज्यांना ज्यांना बोलता येईल, म्हणजे ज्यांना पाठ वाचन करता येईल, पोथीत बघून वाचा किंवा तुमचं पाठ झालेलं असेल अथर्व शीर्ष, तर एक वेळा तरी आपल्याला गणरायाचा अथर्व शीर्षाचा पाठ बोलायचा आहे, करायचा आहे. आता घरात, तुमच्या घरात खूप नकारात्मकता असेल, त्या वाईट ऊर्जेला बाहेर काढण्यासाठी आणि आपल्या घरात सुख समृद्धी नांदावी, आपल्या घरात कायम माता लक्ष्मीचा स्थायी वास निर्माण होऊन घरातून गरिबी कायमची निघून जावी, घरामध्ये पैसा यावा, अशी ज्यांची इच्छा आहे अशा सर्वांनीच हा उपाय, मी आता एक उपाय सांगणार आहे, सर्वांनी करायचा आहे. तुमच्या घरात जर खूप भांडणे कटकट होत असेल त्यांनीसुद्धा हा उपाय करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कापराच्या वड्या.
चांगल्या 4-5 घ्या, 7-8 कापूरवड्या घ्या. त्यासोबतच एक लहानशी खोबऱ्याची वाटी, सुक्या खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. त्या वाटीत तुम्हाला कापूरवडी ठेवायची आहे. संध्याकाळी तुम्हाला 7, 7:30, तुम्हाला जेवढं म्हणजे तुम्हाला उद्या 10, 10:30पर्यंत हा उपाय करता येणार आहे. चंद्रोदय उद्या 10 वाजून 12 मिनिटांनी आहे रात्री. तुम्ही ते 10 वाजून 12 मिनिटांनी जरी तुमच्या घरात असं कापूर जाळला तरीही चालेल. आणि ज्यांना जमला संध्याकाळी तर संध्याकाळी हा उपाय करा, पण 10, 10:15पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. माझ्या काही मैत्रिणी ऑफिसला गेल्या असेल, बाहेर जाऊन यायला त्यांना वेळ होत असेल तर तुम्ही थोड्या वेळाने जरी उपाय केला तरीही चालेल. एक खोबऱ्याची वाटी घ्यायची, त्यात चांगल्या 7-8 कापूरवड्या जाळा, मोठ्या असतील 4-5च घ्या, त्या जाळायच्या आहे आणि त्यावर 2 लवंग जाळायच्या आहे. आणि हा कापूर जळताना ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. कापूर जळोस्तोवर सातत्याने हा मंत्र जपायचा आहे. खोबऱ्यावर कापूर जाळल्याने घरातील जी काही नकारात्मकता असते बाहेर निघून जाते. जसजशी खोबऱ्याची वाटी जळेल आणि कापूर जळेल, त्या 2 लवंगा जळेल, त्या धुराने वाईट शक्तींचा खात्मा होतो, नाश होतो, घरातून गरिबी कायमची निघून जाते. अशा घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. तुमच्या मनात कसली भीती असेल, काळजी असेल, मनामध्ये वाईट विचार येत असेल, जी काही नकारात्मकता आहे, अशा कापूर जाळल्याने या सर्व गोष्टीतून आपल्याला मुक्तता मिळते. ह्या सर्व वाईट गोष्टींचे दहन या कापरासोबत होऊन जाते. नंतर ही खोबऱ्याची वाटी घरात आणायची चूक करायची नाही. खोबऱ्याची वाटी आपल्याला आपल्या मुख्य उंबरठ्यावर ठेवूनच त्यामध्ये कापूर जाळायचा आहे. मुख्य उंबरठ्यावर खोबऱ्याची वाटी ठेवा. आता तुम्ही म्हणाल एवढ्याशा उपायासाठी एवढी मोठी खोबऱ्याची वाटी कशी बरं जाळू? तुमच्याकडं लहान खोबऱ्याची वाटी असेल तुम्ही लहान खोबऱ्याची वाटी घ्या किंवा तुम्ही थोडंसं खोबऱ्याचं तुकडं घेतलं तरीही चालेल. त्यात थोडासा कापूर बसेल एवढं तरी आपल्याला खोबऱ्याचं तुकडं घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला कापूर जाळायचा आहे. खोबऱ्याची वाटी घरात आणू नका, ती लगेच बाहेर टाकून द्या. एखाद्या झाडाखाली टाकून दिली तरीही चालेल. खोबरं जसं जसं जळेल आणि कापूर जसा जसा जळेल तुमच्या घरातली सर्व नकारात्मकता तशी तशी दूर होईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.